फार फार वर्षांपूर्वीची ही कथा आहे. त्यावेळी आत्तासारखे मोबाईल फोन तर सोडाच, पण अगदी जेमतेम लोकांकडे लँडलाईन फोन होते. टीव्ही सुद्धा अगदी मोजक्याच लोकांकडे होते. ह्या सर्व चैनीच्या वस्तू मुख्यतः सरकारी नोकरीत बड्या हुद्द्यावर काम करत असलेल्या लोकांकडेच असत. बाबा, मला जरा तुमच्याशी बोलायचंय, अरुण आपल्या वडिलांना म्हणाला. बोल बाळ, काय बोलायचंय? नारायण म्हणजेच अरुणचे वडील म्हणाले. मला हे काम करायचं नाहीये आजोबा, तुम्ही पिढ्यानपिढ्या हेच काम सगळे करत आले आहेत. मी समजू शकतो तेव्हा परिस्थिती वेगळी होती, पण मला आयुष्यात काहीतरी वेगळं करायचंय. सरकारी नोकरीच करीन, पण जे काम आपल्या पिढ्या करत आल्या आहेत ते करणार नाही. इतर सुद्धा कामे सरकारी नोकरीत आहेतच की. मी जेव्हा माझ्या मित्रांमध्ये जातो आणि आमच्या बोलण्यात आयुष्यात पुढे काय करायचं हा विषय निघतो, तेव्हा कोणी सरकारी वकील, कोणी बांधकाम क्षेत्र, कोणी फॉरेस्ट ऑफिसर होणार असे सांगतात. आणि माझी पाळी आली की मला म्हणतात, तू काय तुमच्या पिढीचेच काम पुढे सुरू ठेवणार. मला ते नाही आवडत, माझी फार घुसमट होते, अरुण म्हणाला. नारायण अरुणचे बोलणे शांतपणे ऐकत होते. हे बघ बाळा, मी किंवा आपल्या पिढ्या जे काम आत्तापर्यंत करत आलो आहोत ते काम खूप पुण्याचं आहे. मला माहीत आहे की ह्या कामाबद्दल समाजात खूप साऱ्या गैरसमजुती आहेत, पण तरीसुद्धा हे काम पुण्याचं आहे हेच खरं. जे काम करायला लोक तयार नसतात ते काम आपण आणि आपल्या पिढ्या करत आलो आहोत. आणि राहिला प्रश्न तू आयुष्यात पुढे काय करणार, तर हो, तुझ्यावर कसलीच बळजबरी नाही. तुला जे करायचं आहे ते तू खुशाल कर, नारायण म्हणाले. कोकणातील एका छोट्या खेड्यात राहणारे पुरोहित कुटुंब. त्यांच्या बहुतेक सर्व पिढ्या सरकारी नोकरीतच गेल्या. पण जे काम ते करायचे ते काम खूपच कमी लोक करायचे. माणूस गेल्यावर मृत शरीराचे अंतिम संस्कार, म्हणजेच मृत शरीराला अग्नी देण्याआधी स्मशानात जे विधी करायचे असतात ते विधी मृत आत्म्याच्या परिवाराकडून करवून घेणं. त्यानंतरचे चौदा दिवस जे विधी करायचे असतात म्हणजे दहावा, तेरावा, वर्षश्राद्ध वगैरे असे सगळे विधी करून घेणे, अशी कामं ते करत असत.
सरकारी नोकरीत जशा इतर जागा भरल्या जायच्या तशाच ह्या जागांवर सुद्धा सरकारकडूनच नियुक्त्या व्हायच्या. त्यांचं काम करण्याचं ठिकाण म्हणजे स्मशान. मृत शरीर आलं की अग्नी देण्याआधी विधी करवून घ्यायचे आणि त्याचप्रमाणे माणूस गेल्यापासून चौदा दिवस जे विधी असतात ते सांगायचे. मात्र ह्या चौदा दिवसांच्या कामाचे पैसे त्यांना वेगळे मिळत असत आणि ते त्या परिवाराकडून मिळत असत. अरुण लहान असल्यापासूनच आपल्या वडिलांचे काम बघायचा. ते काम बघत तो मोठा झाला होता. त्यामुळे विधी कसे करायचे, मंत्र कोणते म्हणायचे ह्याची पूर्ण माहिती अरुणला आपोआप झाली होती. अरुणची आई त्याच्या लहानपणीच गेली होती. अशा परिस्थितीत नारायण ह्यांनीच अरुणचा सांभाळ करून त्याला लहानाचं मोठं केलं होतं. अरुणचे महाविद्यालयीन शिक्षण आता पूर्ण झालं होतं. तो बावीस तेवीस वर्षांचा झाला होता. त्याचे एक दोन मित्र होते. त्या दोघांचे वडील सरकारी नोकरीतच होते, पण मोठ्या हुद्द्यावर होते. त्यामुळे सरकारकडूनच त्यांना राहायला बंगला, गाडी असं सर्व मिळालं होतं. पैसा सुद्धा चांगलाच होता. त्यांच्याकडे बघून अरुणला खूप वाटे की आपले वडील सुद्धा असेच असते तर. ते नाही तर नाही, पण आपण तरी असंच मोठं सरकारी ऑफिसर व्हायचं. अशा सगळ्या सुखसोयी आपल्या पायाशी असाव्यात आणि त्यासाठी त्याचे नोकरी मिळवण्याचे प्रयत्न सुरू झाले. फॉरेस्ट ऑफिसर, आरोग्य खातं, अर्थ खातं अशा बऱ्याच साऱ्या जागांसाठी त्याने मुलाखती दिल्या. खूप प्रयत्न केले, पण का कोण जाणे त्याला कुठेच यश मिळत नव्हतं. अशाच परिस्थितीत त्याच्या आयुष्यात एक अवघड क्षण आला. त्याचे वडील नारायण यांचा अचानक मृत्यू झाला. त्याच्यावर जणू आभाळच कोसळलं. जोपर्यंत वडील होते तोपर्यंत काहीच अडचण नव्हती, पण आता पुढे उदरनिर्वाहासाठी करायचं काय हा त्याच्या पुढे प्रश्न निर्माण झाला. अशातच एक सरकारी अधिकारी अरुणच्या घरी आले. अरुण, नारायणराव गेले, पण तू त्यांचा मुलगा असल्याच्या नात्यानं त्यांच्या जागेवर तुला नोकरी मिळू शकते. जे काम तुझे वडील करायचे तेच काम तुला करावं लागेल, तो सरकारी अधिकारी म्हणाला. आता अरुणचा नाईलाज होता. तसे त्याने तो काम करण्यास तयार असल्याचं सांगितलं आणि त्याची नियुक्ती कोकणातीलच एका स्मशानात झाली. त्याचं काम शिफ्टमध्ये असायचं, कधी दिवसा तर कधी रात्रपाळी असायची. असंच त्याचं काम सुरू होतं. तो शुक्रवार होता. महिना अखेर होती. आपला महिन्याचा पगार घेण्यासाठी अरुण मुख्य कार्यालयात आला होता.
अरुण, आपल्याला साहेबांनी आत बोलावलंय, कार्यालयातील एक शिपाई अरुणला म्हणाला. तसे अरुण लगबगीनं साहेबांच्या केबिनमध्ये गेला. त्याला पाहून साहेबांनी त्याला बसायला सांगितलं. अरुण खुर्चीत बसला. तसे साहेब बोलू लागले. अरुण, मी तुला एका महत्वाच्या कामासाठी बोलावलं आहे. नागझिरा नावाचं एक गाव आहे. त्याच्याच आसपास पंधरा वीस छोटी छोटी गावं आहेत. त्या सगळ्या गावांसाठी एकच स्मशान आहे, जे नागझिरा गावात आहे. तू तिथं बदली घेऊ शकतोस का? पगार ह्याच्या दुप्पट मिळेल. शिवाय तुझ्या महिन्याचा सर्व खर्च सरकार करेल. राहायला एक खोली सुद्धा मिळेल, पण ती त्या स्मशानात असलेल्या कार्यालयाला लागूनच आहे. आणि शिवाय लोकांकडून विधीचे पैसे मिळतील ते वेगळेच. दुप्पट पैसे, सर्व खर्च सरकारचा, राहायला सरकारी जागा, हे सगळं ऐकून अरुण स्तंभितच झाला. पण साहेब, एवढं सगळं त्या बदलीसाठी का? अरुणनं आश्चर्यानं विचारलं. तसे साहेब बोलू लागले. अरुण, त्या सर्व गावांमध्ये कोणी माणूस मरण पावला तर स्मशानात त्याचे अंत्यविधी फक्त दिवसाच होतात. प्रॉब्लेम तेव्हा येतो जेव्हा कोणाचा मृत्यू संध्याकाळी किंवा रात्री होतो. दिवस उजाडेपर्यंत गावातील लोकांना मृत शरीर त्यांच्याच घरी ठेवावं लागतं आणि दिवस उजाडल्यावरच त्याचे विधी करून अंत्यसंस्कार होतात. त्यामुळे लोकांची खूप अडचण होत आहे. अहो पण का रात्रीच का नाही करत अंत्यसंस्कार? अरुणनं आश्चर्यानं विचारलं. तसे साहेब बोलू लागले. त्या स्मशानात रात्री लोक जात नाहीत. त्या स्मशानात त्यांना फार भयंकर अनुभव आले आहेत. तसेच ह्या आधी सुद्धा ज्या माणसांची तिथे नेमणूक केली होती त्यांना सुद्धा काही भयंकर अनुभव आले. त्यामुळे ते रात्री तिथे काम करण्यास तयार नाहीत. साहेबांच्या या वाक्यावर अरुण जोरात हसला. <laughs> विचित्र अनुभव म्हणजे भूत, प्रेत, आत्मा यांची भीती. <laughs> साहेब, मी तिथे जायला तयार आहे. तसाही इथे आता मी एकटाच आहे, तसे तिथेही एकटाच असीन. इतके सर्व जर मिळत असेल तर माझी तयारी आहे, अरुण म्हणाला. ठीक आहे, सगळं काही फायनल झालं की कळवतो, साहेब म्हणाले. तसे अरुण तिथून निघून गेला. मध्ये काही दिवस गेले. एक दिवस साहेबांनी त्याला बोलवून घेतलं. तुझी ट्रान्सफर ऑर्डर आली आहे. पुढील पंधरा दिवसात तुला निघायचं आहे, तयारीला लाग, असे म्हणत साहेबांनी त्याला त्याची ऑर्डर दिली. त्यात कामाच्या म्हणजेच नागझिराच्या स्मशानाचा पत्ता, नवीन सुधारित पगाराचा तपशील, राहण्याच्या जागेबद्दल माहिती असे सर्व दिले होते. तसेच नागझिरा गावचे सरपंच त्याला भेटतील आणि पुढील सर्व मदत करतील असं सुद्धा सांगितलं. ते सर्व घेऊन अरुण गेला आणि त्याने जायची तयारी सुरू केली.
एके गुरुवारी तो नागझिराला जायच्या बसमध्ये बसला आणि त्याचा नागझिराला जायचा प्रवास सुरू झाला. बसमध्ये बसले असतानाच त्याच्या मनात विचार सुरू झाले. आता माझ्याकडे बरेच पैसे जमतील, मी चैनीच्या वस्तू घेऊ शकीन, मला हवं ते करू शकीन आणि मग काही वर्षात लग्न करून सुखानं आयुष्य जगू शकीन. काही तासात तो नागझिराला बस स्थानकात पोहोचला. सूर्य अस्ताला गेला होता. तिथे पोहोचताच जवळपास साठीतला एक माणूस त्याच्या जवळ आला. अरुण पुरोहित का? त्या माणसानं विचारलं. हो, अरुण आश्चर्यानं म्हणाला. नमस्कार साहेब, मी हंबीरराव, गावचा सरपंच. गण्या, साहेबांचं सामान घे, हंबीररावांनी त्यांच्याबरोबर आलेल्या गण्याला सांगितलं. तसं गण्यानं सामान घेतलं. चला साहेब, जीप आणली आहे. आजची रात्र तुम्ही आमच्याच वाड्यावर राहा. उद्या सकाळी आपण तुम्हाला नेमून दिलेल्या कामाच्या ठिकाणी जाऊ, सरपंच म्हणाले. तसे ते जीपने सरपंच यांच्या वाड्यावर आले. दमला असाल, जेवून लवकर झोपून जा, उद्या बोलू आपण सविस्तर, सरपंच म्हणाले. इतक्या मोठ्या प्रवासानंतर अरुण तसाही दमलाच होता. भरपेट जेवण करून तो झोपून गेला. काही वेळाने सकाळ झाली तसे अरुण उठला. चहा पाणी झाल्यावर ते सरपंचांच्या जीपने नागझिरातील स्मशानाच्या दिशेनं जाऊ लागले. साहेब, तुमचे खूप उपकार झाले. तुम्ही इथे आल्यानं आसपासच्या सगळ्या गावचा मोठा प्रश्न सुटणार आहे. इथे माणूस रात्री किंवा संध्याकाळी गेला की सगळाच खोळंबा होतो. सकाळपर्यंत ताटकळत राहावं लागतं, सरपंच म्हणाले. हो, मला तशी कल्पना आहे. लोकांना रात्री भयंकर अनुभव आले आहेत असं मला समजलंय. पण म्हणजे नक्की काय अनुभव आले? अरुणनं विचारलं. अहो साहेब, जळत असलेल्या चितेवरची लाकडं आपोआप पडताना लोकांनी पाहिली आहेत. तसेच प्रेताच्या काही हालचाली होताना लोकांनी अनुभवल्या आहेत. लोकांच्या कानात कोणीतरी विचित्र कुजबुजलं सुद्धा आहे. काहींना विचित्र आकृत्या हलताना दिसल्या आहेत. आणि हे सगळं रात्रीच होतं, म्हणून कोण जात नाही तिकडे रात्री. म्हणूनच सरकारने नेमून दिलेली माणसं सुद्धा फक्त दिवसाच काम करतात आणि संध्याकाळ झाली की निघून जातात घरी. तुम्ही कसे तयार झाला काही कळत नाही बाबा, सरपंच म्हणाले. हे सर्व ऐकून अरुण मनातल्या मनात हसला. <laughs> माझा असल्या गोष्टींवर विश्वास नाही. माझ्या पिढ्या हेच काम करत होते. माझे वडील सुद्धा हेच काम करायचे. असो, आता मी आलो आहे. तुमचा हा प्रश्न सुटला म्हणून समजा, अरुण आत्मविश्वासानं म्हणाला.
फारच हिमतीचे आहात तुम्ही साहेब, हात जोडत सरपंच म्हणाले. तो सगळाच फारच दुर्गम भाग होता. गावातील रस्ते हे कच्चे होते आणि स्मशान गावापासून थोडं बाहेरील बाजूस होतं. आजूबाजूला हिरवेगार मोठे डोंगर, कच्च्या रस्त्याच्या दोन्ही बाजूस दाट झाडी. खरं तर तिथे दिवसाही जायला लोक घाबरत असत. काहीच वेळात ते स्मशानात पोचले. सरपंचांनी अरुणला त्याची राहण्याची आणि काम करण्याची जागा दाखवली. अरुणसाठी ती जागा काही वेगळी नव्हती. सर्व स्मशानात अशीच जागा असते जिथे अंत्यविधी होतात. लहानपणापासून तो हे सर्व बघत होता. त्याला तिथे सोडून सरपंच निघून गेले. तिथे दिवसभर काम करणारा एक कर्मचारी होता, पण तो संध्याकाळी पाच वाजता घरी निघून जायचा. म्हणजे तसं म्हणलं तर अरुणची कायमच रात्रपाळीच असायची. तसे त्याचं रुटीन सुरू झालं. तो परिसर नवीनच असल्यानं काही दिवस तो आसपासच्या गावात दिवसभर फिरायचा आणि संध्याकाळी परत यायचा, कारण संध्याकाळी पाच वाजल्यानंतर त्याची ड्युटी सुरू व्हायची. स्थानिक लोकांना वाटलं होतं की इतर सरकारी लोकांप्रमाणे अरुणसुद्धा काही दिवसात पळून जाईल, पण तसं झालं नाही. त्याला आता जवळजवळ वर्ष होत आलं होतं. सगळे सुरळीत चाललं होतं. आसपासच्या गावातील लोक अरुणमुळे रात्रीसुद्धा स्मशानात येऊन अंत्यविधी करू लागले. एक खूपच हिम्मतवाला माणूस अशी अरुणची ओळख नागझिरा आणि आसपासच्या गावात झाली. तो गावात दिसला की त्याला लोक नमस्कार करू लागले. त्याचे घराघरात आदरातिथ्य होऊ लागले. ते पाहून अरुण भलताच खुश झाला. तो सुद्धा गावातील लोकांना त्याला आलेले भयंकर अनुभव, जे खरे तर खोटे असायचे, ते सांगू लागला आणि किती हिमतीनं त्या भयंकर अनुभवांना तो तोंड देतो हे सांगू लागला. ते ऐकून लोक त्याचा अजूनच मान सन्मान करू लागले. एकंदरीतच अरुण सातव्या आसमानात वावरत होता. त्याच्या पिढ्या करत आलेलं हेच काम त्याला इतका लौकिक मिळवून देईल असं त्याला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आता त्याच्याकडे पैसा आणि प्रसिद्धी दोन्ही होतं. तो शनिवार होता. दिवस मावळला होता. दोन तीन दिवसांची रजा टाकून अरुण तिथूनच आठ दहा तासांवर असलेल्या शृंगारखेड गावाच्या प्रदेशात पर्यटनासाठी निघाला होता. संध्याकाळचे सात वाजले होते. किर्र अंधार झाला होता. अरुणची साडेसातची संध्याकाळची बस होती. पायवाटेनं तो नागझिराच्या बस स्थानकाकडे चालला होता. काहीच वेळात तो पोचणार होता. इतक्यात त्याला त्याच्या मागून कसली तरी चाहूल लागली. त्याला जाणवलं की आपल्या मागून दुरून कोणीतरी पळत येत आहे आणि आपल्याला बोलवत आहे. त्यानं मागे वळून पाहिलं. त्याला दिसलं की कोणीतरी माणूस त्याचं नाव घेऊन त्याला बोलवत आहे आणि त्याच्याच दिशेने पळत येत आहे.
जसे तो माणूस दृष्टिक्षेपास आला तसे त्या माणसाला अरुणने लगेच ओळखलं. तो माणूस त्याच्या जवळ आला. अहो हंबीरराव, तुम्ही असे अचानक काय झालं काय? अरुणनं विचारलं. तसे हंबीरराव बोलू लागले. साहेब माफ करा, मला माहिती आहे की तुम्ही सुट्टीवर आहात आणि बाहेर चालला आहात, पण गावात नुकतीच एक मयत झालीय, त्यांचे अंत्यविधी करायचे आहेत, कृपा करून चला तुम्ही, हंबीरराव म्हणाले. अहो हंबीरराव, माझी बस आत्ता काही वेळात येईल, माझे सगळं प्लॅनिंग झालंय, त्यांना सकाळपर्यंत थांबायला सांगा, सकाळी सरकारी कर्मचारी येईलच, तो घेईल करून अंत्यविधी. माफ करा, पण मला आत्ता येता येणार नाही, अरुण म्हणाला. असं नका करू साहेब, अहो आजच्या ऐवजी तुम्ही उद्या जा, हवं तर माझी जीप घेऊन जा, नाहीतर मी गण्याला उद्या सकाळी माझ्या जीपनं तुम्हाला शृंगारखेडला सोडायला सांगतो, पण आत्ता चला, हंबीरराव कळवळून सांगत होते. अहो हंबीरराव, ते सगळं ठीक आहे, पण इतकी वर्ष गावातले सगळे सकाळपर्यंत थांबतच होते ना, मग आजच काय प्रॉब्लेम आहे? आणि तसाही मी दोन तीन दिवसात येतोच आहे, फार मोठी सुट्टी नाही घेतलेली मी, अरुण म्हणाला. तुमचं म्हणणं पटतंय मला साहेब, पण हे अंत्यविधी आज रात्री बाराच्या आत होणं गरजेचं आहे. उद्यापासून अमावस्या सुरू होतीये, अमावस्येवर हे प्रकरण खेचायला नको, कृपा होईल तुमची, हंबीरराव कळवळून बोलत होते. त्यांचा सूर पाहून आणि ते गावचे सरपंच असल्यानं अरुण कसाबसा तयार झाला. चला, अरुण म्हणाला. तसे दोघे परत जाऊ लागले. खूप उपकार झाले अरुण साहेब तुमचे. अहो तुम्ही गावात आहात म्हणूनच तर नागझिरा आणि आसपासच्या गावचा मोठा प्रश्न सुटला. अमावस्येच्या आदल्या दिवशी माणूस गेला तर त्याचे अंत्यविधी त्याच दिवशी करायचे असतात असं म्हणतात. त्याचे अंत्यविधी अमावस्येला केले तर त्याच्या आत्म्याला शांती मिळत नाही आणि तो भटकत राहून लोकांना त्रास देतो असं म्हणतात. म्हणून मी तुम्हाला परत फिरायला सांगत होतो. उद्या अमावस्या नसती तर मग काहीच प्रश्न नव्हता. आज तुमच्याचमुळे त्या गेलेल्या माणसाचे अंत्यविधी आजच होतील आणि तो मुक्त होईल, हंबीरराव म्हणाले. चालता चालता काहीच वेळात ते स्मशानात पोचले. तिथे त्यांना आधीच गर्दी झालेली दिसत होती. ते बघा साहेब, सगळे पोचलेच आहेत. मृतात्म्याचं शरीर आणलंच आहे. आपलीच वाट बघत आहेत सगळे, सरपंच म्हणाले. काही क्षणात ते तिथे पोचले. अरुणचं लक्ष समोर ठेवलेल्या प्रेताकडे गेलं आणि त्याची बोबडीच वळली. तो थरथर कापायला लागला.
नाही, हे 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 कसं शक्य आहे? असं नाही होऊ शकत. घाबऱ्या स्वरात अरुण किंचाळला. त्याने त्याच्या उजव्या हाताला झटकन मान वळवून पाहिलं, पण तिथे हंबीरराव नव्हतेच, कारण ते त्याला समोर जमिनीवर पडलेले दिसत होते. समोर पडलेलं प्रेत हंबीररावांचंच होतं. तो तिथून घाबरून पळून जाऊ लागला, पण थोड्याच अंतरावर जाऊन तो बेशुद्ध पडला. अरुणचीच अशी झालेली अवस्था पाहून इथे काहीतरी भयंकर आहे असं समजून सगळे सैरावैरा पळू लागले. रात्रभर बेशुद्ध असलेल्या अरुणला सकाळी जाग आली. त्यानं उठून पाहिलं तर तो त्याच्या खोलीत होता. तो बाहेर आला तर त्याला समोरच हंबीररावांचे अंत्यसंस्कार चाललेले दिसत होते. त्याला अजून सुद्धा त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. ते सर्व दृश्य पाहून तो अजूनही खूप घाबरला होता. काही वेळानं सकाळच्या शिफ्टमध्ये काम करणारा कर्मचारी केदार त्याच्या जवळ आला आणि बोलू लागला. अरुण, आता कसं वाटतंय तुला? ठीक आहेस ना? त्या कर्मचाऱ्यानं विचारलं. हो, ठीक आहे केदार, पण काल काय घडलं? अरुणनं विचारलं. अरे, हेच तर मी तुला विचारणार होतो. आज सकाळी मला लोकांनी सांगितलं की काल तू हे शक्य नाही असं म्हणत पळू लागलास आणि बेशुद्ध झालास. तसे सगळेच घाबरून पळाले. आज सकाळी आम्ही आलो तेव्हा तू बेशुद्ध पडलेला होतास. आम्हीच तुला या खोलीत ठेवलं. हंबीररावांचं शव रात्रभर असंच पडून होतं. ते काल संध्याकाळीच गेले, पण आज सकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. पण काल असं काय घडलं? तू असं काय पाहिलंस आणि घाबरून बेशुद्ध झालास? केदारनी विचारलं. काही नाही, मला माहीत नाही. मी दोन तीन दिवसांच्या सुट्टीवर आहे केदार. मी माझ्या घरी जातोय, असं म्हणून अरुणने आपले सगळे सामान घेतलं आणि तो बस स्थानकाकडे निघाला. तो पायवाटेनं चालत होता. त्याच्या मनात असंख्य विचार सुरू होते. जर हंबीरराव काल संध्याकाळीच गेले होते तर ते मला बोलवायला आले तरी कसे? समोर प्रेत तर हंबीररावांचंच होतं. ह्याचा अर्थ त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा स्वतःचे अंत्यविधी करवून घेण्यासाठी हंबीरराव स्वतः मला बोलवायला आले होते. ते अभद्र विचार त्याने झटकून टाकले. तो मनातून प्रचंड घाबरला होता. काहीच वेळात तो बस स्थानकापाशी पोचला. काहीच वेळात बस आली आणि अरुण नागझिरा गावातून निघून गेला, तो कायमचाच. हंबीररावांचे अंत्यविधी अमावस्येला झाले होते.
असं म्हणतात की नागझिरातील काही स्थानिक लोकांना अमावस्येला हंबीरराव त्याच पायवाटेवर दिसले होते आणि म्हणूनच अमावस्येला दिवस मावळला की त्या पायवाटेवरून आज सुद्धा कोणीच जात नाही, कारण त्याच पायवाटेवर दर अमावस्येला रात्री हंबीरराव फिरत असतात आणि त्यांना कोणी माणूस दिसला की माझे अंत्यविधी करायचे आहेत, चला लवकर असे म्हणत ते त्या माणसाला स्मशानाकडे ओढून घेऊन जातात. सबस्क्राईब करा एटी स्टोरीटेलर चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.